आमच्या इथे एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास करत असताना आम्हाला घटनास्थळावर काही C C T V footage प्राप्त झालेले होते. त्या फुटेजच्या आधारावर आणि कंटिन्यू आम्ही बऱ्याच ठिकाणचे फुटेज पाहिल्यानंतर आम्हाला एक आरोपीला आम्ही पूर्ण निष्पन्न झाला होता आरोपी आणि त्याला आम्ही अटक केलेली आहे. त्या आरोपीचं नाव आहे दीपक ब्रह्मदास बनसोड. हा रेकॉर्डवरील कुख्यात आरोपी आहे. त्याच्यावर नागपूर शहर, वर्धा जिल्हा आणि नागपूर ग्रामीण अशा तीन ठिकाणचे मिळून टोटल अडुसष्ट गुन्हे दाखल आहे यापूर्वीचे. आता सुद्धा त्याच्याकडे एक घरफोडीचा गुन्हा आणि पाच वाहन चोरीचे असे सहा गुन्हे उघडकीस आलेले आहे. सहा गुन्ह्यातील एकूण मालमत्ता आम्ही सहा लाख पंचावन्न हजाराचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत केलेला आहे. सदर आरोपी यांनी दोन हजार सतरामध्ये ड्रॅगन पॅलेस हे सुद्धा फोडलेलं होतं आणि सदर आरोपीवर यापूर्वी सुद्धा तीन गुन्ह्यामध्ये माननीय न्यायालयाने सजासुद्धा सुनावलेली आहे. हा कुख्यात आरोपी आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपला पत्ता बदलवून भाड्याचे रूम घेऊन राहत होता. सध्याच्या वेळेस तो पंतप्रधान आवास योजना बाठोडा सिम्बायोसिस कॉलेजच्या पुढे इथे सध्याला तो राहत होता आणि तिथून आम्ही त्याला अतिशय शिताफीने आमच्या डी बी टीमने त्याला अटक केलेली आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्रकुमार सिंगल साहेब आणि पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी आणि आमच्या अप्पर पोलीस आयुक्त श्री शिवाजी राठोड सर, आमच्या पोलीस उपायुक्त रश्मिता राव मॅडम आणि आमचे ए सी पी अजनीचे नरेंद्र हिवरे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये खाली आणि आमचे ए पी I चक्रे आणि जे पी एस I आमचे ठवरे, सतीश मानके, राजेश धोकटे, राजेश मोते, गौरव गजबे आणि मनोज घोडे आणि मुकेश किन्नाके यांनी ही उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. पकडलेल्या आरोपीवर यापूर्वी अडुसष्ट गुन्हे होते आणि आत्ताचे सहा गुन्हे असे म्हणजे टोटल चौऱ्याहत्तर गुन्हे त्याच्यावर दाखल आहे आणि तीन गुन्ह्यात ऑलरेडी त्याला सजा पण लागलेली आहे.